बऱ्याच वेळा असं होतं की खूप लेंदी स्वयंपाक करण्याची इच्छा राहत नाही, काहीतरी शॉर्टकट झटपट आणि तेवढंच टेस्टी काहीतरी करावं असं वाटतं आणि अशा वेळेस मी बनवते तो म्हणजे पावभाजी पुलाव. एकदम टेस्टी आणि तुम्ही हा पुलाव एकदा खाल्ल्यानंतर बाकीचे सगळे पुलाव विसरून जाताल. झटपट होणारा आहे आणि कसा करायचा हे तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे तांदूळ घ्यायचे आहेत. बिर्याणीचे तांदूळ तुमच्याकडे असतील तर तुम्ही ते वापरू शकता, कारण आपण पुलावचा प्रकार बनवतो आहे. आणि जसं तुम्हाला तांदूळ तुमच्या घरात कमी जास्त लागतो, आपलं वाटीचं प्रमाण असतं, त्याप्रमाणे इथे मी साधारणतः 2 ते 2.5 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये स्वच्छ 3 ते 4 वेळा धुवून याला भिजत घातलेला आहे अर्ध्या तासासाठी. तोपर्यंत इथे मी पाणी उकळायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि पाण्याला उकळी आली की मग आपण यामध्ये घालणार आहोत तांदूळ. तर हे जे तांदूळ आहे ते थोडेसे मी आधी भिजत घातले होते. भिजत घातल्याने काय होतं की एक तर तांदूळ शिजायला वेळ जास्त लागत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे तांदूळ जो आहे तो छान असा मोकळा पण होतो, खूप असा चिकट वगैरे होत नाही. तर त्याला मी भिजत घालून इथे मी आता उकडून घेणार आहे आणि तुम्ही इथे बघू शकता साधारणतः 90% आपल्याला तांदूळ जो आहे तो चांगला शिजवून घ्यायचा आहे आणि मग आपण याला एका जाळीमध्ये आता काढून घेणार आहोत. तर अशा जाळीमध्ये तुम्ही याला काढून ठेवू शकता किंवा एखादी परात असेल तर परातीमध्ये सुद्धा याला पसरवून ठेवा, ज्यामुळे हा जो तांदूळ आहे तो चिकट होणार नाही आणि तांदूळ असा मोकळा झाला पाहिजे, जेणेकरून आपला जो पुलाव आहे तो सुद्धा छान असा मोकळा होतो. बऱ्याच वेळा तांदूळ जास्त शिजला की मग आपण जो राईस बनवतो किंवा पुलाव बिर्याणी बनवतो त्याला सुद्धा टेस्ट येत नाही, त्यामुळे व्यवस्थित तांदूळ शिजताना त्याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागतं. तर इथे मी तांदूळ शिजवून घेतलेला आहे आणि आता अशा पद्धतीने चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे आणि आता आपण याची ग्रेव्ही बनवणार आहोत. तर पावभाजी बनवतो आपण त्याच पद्धतीची थोडीशी ग्रेव्ही असणार आहे, कारण हा पावभाजी पुलाव आहे. आणि इथे बघा सगळ्यात आधी मी पॅनमध्ये साधारणतः 1 ते 1.5 टेबलस्पून बटर आणि 1 टीस्पून यामध्ये तेल घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे आहे जिरे. तर जिरे चांगले आपल्याला छान परतून झाले की मग त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. तर पावभाजीसाठी लागणारे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते सगळे आपण इथे वापरू शकतो आणि भाज्या ज्या आहेत तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे साधारणतः 2 मीडियम साईजचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले होते आणि ते आता मी परतून घेत आहे. त्यानंतर यामध्ये 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट मी घातलेली आहे, ते घालून परतून घ्यायचं आहे. कांदा छान गुलाबी रंगावर परतला की यामध्ये आपण घालणार आहोत शिमला मिरची. तर साधारणतः एक छोट्या आकाराची शिमला मिरची मी इथे घेतलेली आहे आणि बारीक चॉप करून घ्यायची आहे आणि ही थोडीशी परतल्या गेली की आता यामध्ये आपण घालणार आहोत टोमॅटो. तर एक मोठ्या साईजचा टोमॅटो किंवा मध्यम आकाराचे असतील तर 2 छोटे टोमॅटो आपल्याला इथे बारीक चिरून घ्यायचे आहेत आणि आपल्याला इथे ते परतून घ्यायचे आहेत. आता टोमॅटो घातला, त्यानंतर आपण काय करणार आहोत, यावर लगेच मीठ आणि मसाले घालून घेणार आहोत. तर इथे चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा यामध्ये हळद, 1 टेबलस्पून यामध्ये धना पावडर घालायची आहे, थोडासा गरम मसाला पाव चमचा आपण घातलेला आहे. त्यानंतर पावभाजीचा जो मसाला असतो तो साधारणतः 1 ते 1.5 टेबलस्पून तुम्ही घालू शकता. आणि थोडीशी जिरा पावडर मी यामध्ये घातलेली आहे आणि हे परतून घ्यायचं आहे. लाल तिखटसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचं आहे. मी इथे विसरले होते परंतु नंतर घातलेलं आहे. तर आता मसाले घातले त्यामुळे मसाले जळू नयेत म्हणून आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून परतून घेणार आहोत. आणि आता मी यामध्ये घातलेल्या आहेत ज्या बीन्स असतात किंवा फरसबी असते त्या बारीक चॉप करून घातलेल्या आहेत. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला आता थोडीशी वाफ देऊन घेतली आहे मी. आणि आता मी यामध्ये घालते आहे हिरवे वाटाणे. फ्रोझन आहेत माझ्याकडे ते घातलेले आहेत. फ्रेश तुम्हाला अवेलेबल झाले तर ते पण वापरू शकता तुम्ही. आणि बॉईल केलेला म्हणजेच उकडलेला बटाटा आहे, 2 छोट्या साईजचे बटाटे यामध्ये घातलेत. आणि मॅशरने जसं आपण पावभाजी मॅश करतो तसं करायचं आहे. अगदीच संपूर्ण ग्रेव्ही करायची नाही आहे कारण आपण पुलाव बनवतो आहे त्यामुळे पूर्ण ग्रेव्ही नको आहे, परंतु थोडंसं आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. आता मी इथे थोडंसं लाल तिखट आणि लिंबाचा रस, अर्ध्या लिंबाचा रस घालून पुन्हा एकदा एक वाफ देऊन घेतलेली आहे. आणि आपली पावभाजीची जी भाजी आहे ती रेडी आहे. थोडंसं पाणी घातलं तर ही पावभाजीसारखीच टेस्ट करेल. आणि आता यामध्ये राईस आपण जो उकडून घेतलेला आहे चांगला तो यामध्ये घालायचा आहे. बघा किती छान असा मोकळा भात किंवा राईस झालेला आहे. आणि तो आता यामध्ये घालून आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. याला गार्निशिंगसाठी थोडीशी आपण कोथिंबीर घालणार आहोत. आणि आणखीन याची छान टेस्ट वाढावी म्हणून कसुरी मेथी मी साधारणतः 1 टीस्पून यामध्ये भाजून घेतलेली आहे आधी आणि मग ती यामध्ये घालणार आहे. आणि आता हे आपल्याला सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर आपला पावभाजी पुलाव जो आहे तो झटपट असा रेडी होतो. म्हणजे तयारी थोडीशी करावी लागतेच कुठल्याही रेसिपीला, परंतु फारसा वेळ लागत नाही. आणि याची टेस्ट तुम्ही म्हणाल तर इतकी अप्रतिम आहे. फक्त भात शिजवताना आपल्याला महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. जनरली 1 वाटी आपला तांदूळ असेल तर 3 वाट्या आपल्याला पाणी घ्यायचं आहे, म्हणजे तिप्पट पाणी घ्या. 2 वाट्या असेल तर त्याप्रमाणे तिपटीनं आपल्याला पाणी घेत जायचं आहे, ज्यामुळे भात जो आहे तो छान मोकळा शिजला जातो. तर हीच महत्त्वाची टीप यामध्ये आहे. तर आता पावभाजी पुलाव तर आपला रेडी झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता वास घरामध्ये एकदम छान अरोमा पसरलेला आहे. आणि माझी मुलं आता जेवायला प्लेट घेऊन लगेच उभी राहत आहेत, कारण याचा अरोमाच एवढा भारी होता की जसं पावभाजीचा फ्लेवर आपण रस्त्याने जाताना आपल्याला कधीतरी स्ट्रीट साईड दुकानं असतील तर येतो, त्याचप्रमाणे घरभर असा अरोमा पसरलेला होता. थोडंसं मीठ ॲडजस्ट करून घ्या यामध्ये. आणि आता आपण हा जो पुलाव आहे तो आपला रेडी आहे, सर्व करायला घेणार आहोत. झटपट होणार आहे, थोडीशी तयारी करून ठेवली तर अगदी झटपट होतो आणि टेस्टी तर इतका आहे की तुम्ही तो ट्राय केल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. तर मस्त पावभाजी पुलाव आपला रेडी झालेला आहे. नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, तुमच्या मुलांनाही आवडेल. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. हव्या तर हिरव्या मिरच्यासुद्धा तुम्हाला पाहिजे तर तुम्ही यामध्ये घालू शकता.
ज्यामुळे चव तुम्हाला तिखट हवी असेल तर तिखटसुद्धा होईल. तर मस्त असं संध्याकाळच्या जेवणाला किंवा रात्रीच्या जेवणाला आपण जे बनवतो खिचडी, तर त्याला थोडा रिप्लेस करून हा प्रकार तुम्ही बनवून बघा, तुम्हाला सगळ्यांना खूप आवडेल याची मला खात्री आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल किंवा आपल्या चॅनलवरचे इतरही व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आवडत असतील तर शेअरसुद्धा करत राहा, ज्यामुळे आणखीन लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचतात. आणि तुम्ही जर नवीन असाल चॅनलवर तर फॉलो करायला विसरू नका. तर चला मी एन्जॉय करते माझा पावभाजी पुलाव. तुम्हीसुद्धा करा, लिंबू पिळा मस्त आणि खायला सुरुवात करा. तर पावभाजीची टेस्ट देणारा होता हा पुलाव. तर चला मी एन्जॉय करते. भेटते तुम्हाला एका नवीन व्हिडिओमध्ये एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.